रामकृष्ण हरी. आज मी एक अत्यंत महत्त्वाची माहिती सांगण्याचा प्रयत्न करीत आहे. भजन आपण जेव्हा म्हणतो तर त्या भजनामध्ये तीन गोष्टी येतात प्रामुख्याने, सूर, ताल आणि लय. तर बऱ्याच जणांचे हार्मोनियममध्ये सूर अत्यंत छानपैकी मिसळतात, मात्र ताल आणि लय या संदर्भात जरा प्रॉब्लेम होतो. आणि म्हणून मग ताल आणि लय आपल्याला जर सुधरवायची असेल ना तर त्यासाठी सराव करणंच अत्यावश्यक आहे. ते असं आपोआप येत नाही आणि आपोआप ज्याला येतं त्याला ते गॉड गिफ्ट असतं, परंतु आपल्याला मेहनत करून ते करता येतं. मग मेहनत कशी करायची ते आपल्याला मी सांगण्याचा प्रयत्न करीत आहे. नक्की आपल्याला टाळ वाजवता येईल. परत आपल्या भजनामध्ये तबल्यावर ते भजन तालात कसं म्हणायचं हे सुद्धा कळेल. तर सुरुवातीला लक्षात घ्यायचं आपण की भजनी ठेका हा आठ मात्र्याचा असतो आणि त्या तो त्या ठेक्याचे बोल आहे धिन न धिन धी न क, तीन न तीन ती न क, असे आठ बोल आहेत. जरा स्पीडनं म्हटलं तर धिन न धिन धी न क, तीन न तीन ती न क असं त्याचा उच्चार आपल्याला मिळतो. आणि त्याच्यासोबत मात्राही म्हणता येतात, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, धिन न धिन धी न क, तीन न तीन ती न क. हा ताल एकदा तबल्यावर आहे का? मी डिजिटल तबला लावतो. बघा, हा डिजिटल तबला आहे, त्याच्यात भजनी ठेका एक मात्रेपासून सुरुवात होतो. मी त्याच्यासोबतही म्हणतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. धिन न धिन धी न क, तीन न तीन ती न क, धिन न धिन धी न क, तीन न तीन ती न क, असा आठ मात्र्याचा हा बोल आहे भजनाचा. आणि मग त्याच्यावरती आपल्याला टाळी वाजवायची असली तर कशी वाजवायची, तर पहिल्या मात्रेवर आपल्या हातावर असा घुटका द्यायचा, म्हणजे अशी मूठ द्यायची.
दुसऱ्या मात्रेवर अशी टाळी द्यायची, तिसऱ्या मात्रेवर असा काल द्यायचा दंडाकडे, चौथ्या मात्रेवर परत टाळी द्यायची, पाचव्या मात्रेवर परत असा घुटका द्यायचा म्हणजे मूठ मारायची, सहाव्या मात्रेवर परत टाळी मारायची, सातव्या मात्रेवर काल द्यायचा मात्र तो बाहेर द्यायचा, असा हाताच्या बाहेर द्यायचा, आणि आठव्या मात्रेवर परत टाळी वाजवायची अशी, आणि परत एक मात्रेवर घुटका. म्हणजे सलग कसं आहे, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, हे आठ मात्रे. मग जे आपण घुटका टोल म्हणतो ना, तर ते कसं म्हणायचं, तर एक मात्रेला घुटका हे टोल काल टोल घुटका टोल काल टोल, झाले आठ मात्रे. नंतर पुन्हा एक मात्रा सुरू होतो. म्हणजे अशा पद्धतीने आपल्याला ही माहिती मिळाली, परंतु ही तालासोबत पकडता आली पाहिजे, हाच मोठा प्रॉब्लेम आहे. बऱ्याच जणांना तालासोबत पकडता येत नाही. मग आता मी ताल लावतो. तालाचा टेम्पो आहे एकशे चार, म्हणजे एकशे चारचा वेग आहे, हा मध्यम वेग आहे, तर तो लावतो आणि त्याच्यासोबत मी तुम्हाला हातावर वाजवून दाखवतो. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ एक. तर हा असा एक स्पीड झाला. पण आपल्याला शिकण्यासाठी कमी स्पीडमध्ये आपण जर शिकलो तर तो टाळ लवकर अवगत होतो, आणि वेगानं म्हटल्यानंतर हात वळत नाही पटापट. म्हणून मी ऐंशी टेम्पो घेतो. या ता तबला मास्टरमध्ये कमीत कमी टेम्पो ऐंशीचा आहे, म्हणजे ऐंशीचा वेग आहे. मी ऐंशीचा वेग लावतो, हा ऐंशीचा वेग आहे. आणि आज याच्यात एक आवर्तन जाऊ देतो, मी त्याच्यासोबत म्हणतो न धिन धिनक तीन न तीन तीनक धिन न धिन धिनक तीन न तीन तीनक एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, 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 एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. घुटका टोल काल टोल, घुटका टोल काल टोल, घुटका टोल काल टोल, घुटका टोल काल टोल घुटका.
म्हणजे असं आपण आपल्या घरी तबला मास्टर असेल तर हा सराव करू शकतो, आणि तबला मास्टर जर नसेल तर अंदाजे आपण आठ मात्रे म्हणायचे आणि त्याच्यावरती गुटखा टोल काल टोल आपल्या घरी प्रॅक्टिस करायची. म्हणजे याप्रमाणे आता समजा आपल्याकडे तबला मास्टर नाही आहे तर त्यावेळेला हातावर एक दोन तीन चार पाच सहा सात आठ मात्रे म्हणायचे आणि गुटखा टोल काल टोल म्हणायचं. म्हणजे असं एक दोन तीन चार पाच सहा सात आठ असं पंधरा वीस मिनिट अर्धा तास आपण सतत करायचं. आपल्याला काय वाटतं की एकदा दोनदा आपण वाजवलं की लगेच आलं पाहिजे, मात्र तसं नसतं ते. त्याला सराव करावा लागतो, या हाताला वळण द्यावं लागतं. आणि आपण बोलत असताना तुम्ही बोलतो ना, बोलताना मी म्हणू शकतो. बघा तुम्ही, मी एक उदाहरण करून दाखवतो, मी सांगतोय तुम्हाला आणि हातावर वाजवतो सुद्धा. म्हणजे आपल्याला सुरुवातीला मात्रे म्हणायचे तर एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. बघा आता आहे म्हणजे माझं वाजवणंही सुरू आहे आणि तुमच्याशी बोलणंही सुरू आहे, म्हणजे माझ्या अंगवळणी पडलं ते. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, गुटका टोल काल टोल, गुटका टोल काल टोल गुटका, म्हणजे एक मात्रा. आपल्याला एक याच्यात लक्षात घ्यायचं की तीनला आपला दंडाकडे हात जातो कालाचा, याला काल म्हणतात खाली असं, आणि सातला बाहेर जातो, सात तीन आणि सातवर काल आहे. तर आपण हे लक्षात घेऊन पंधरा वीस मिनिटं जर दररोज बसलो व्यवस्थित तर नक्कीच आपल्याला आपला ताल पक्का करायला मदत होते. म्हणून हे लक्षात घ्या, हे तालात आलं पाहिजे, कसंही कुणीकडे जाऊ द्यायचं नाही. तबला मास्टर असला तर फारच छान, नसला तर आपण थोडंसं आपल्या अंगातला ताल वापरून करायचं. पुन्हा एकदा सांगतो, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ हे मात्रे. आणि असं दोनदा म्हणायचं, दोनदा दोनदा ता गुटका टोल काल म्हणायचं आणि परत दोनदा ताल जर म्हटला आपण भजनी ठेका तर फार सुंदर, तो लिहून घ्या, काही अवघड नाही तो. मी आता मगाशी सांगितलं, पण पुन्हा आपण वहीवर लिहून घ्यायचा आणि असे मात्रे टाकायचे, एक दोन तीन चार समान अंतरावर लिहायचं, आठ मात्रे टाक लिहायची, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, आणि त्याच्या खाली मग बोल लिहायचा, तो बोल लिहायचा, पहिल्या मात्रेत धिन लिहायचं, पहिल्या एक लिहायचा आणि त्याच्या खाली लिहायचं धिन, नंतर दोन लिहायचं, तिथे लिहायचं नधिन, त्याच्यानंतर तीन लिहायचा, धिन न धिन धी धी, तीनच्या खाली धी लिहायचं आणि चारच्या खाली न क लिहायचं, म्हणजे हा अर्धा बोल झाला. धिन न धिन धी न क. नंतर अर्धा पुन्हा पुढ पाच पासून तिकडं तिकडे आता धिन नाही म्हणायचं, तिकडे तीन म्हणायचं. तीन न तीन ती न क. म्हणजे या चार चार चारच्या तुकड्यामध्ये फरक काय? पहिल्या तुकड्यात धिन न धिन धी न क, दुसऱ्या तुकड्यात तीन न तीन तीन क. आणि मग थोडा स्पीडनं घेतला आपण की धिन न धिन धी न क तीन न तीन ती न क धिन न धिन धी न क तीन न तीन ती न क, अशा प्रकारचं आपण म्हणण्यास म्हणण्यास सराव करायचा. हळूहळू येऊन जाईल ते. आणि मग याच्यावरती ना ह्या ह्या तिन्ही प्रकाराने जे आपल्याला हातावर वाजवायचं आहे तर ते कसं वाजवायचं मी सांगतो. पहिले मात्रे वाजवायचे, मात्र हात गुटका टोल कालस कालटोल हे सुरू करायचं, किंवा आधी गुटका टोल कालटोल म्हणायचं. गुटका टोल काल टोल, गुटका टोल काल टोल, गुटका टोल काल टोल, गुटका टोल काल टोल. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. नंतर बोल म्हणण्याचा परत त्याच्यासोबतच धिन धिन धिनक तीन तीन तीनक धिन धिन धिनक तीन तीन तीनक धिन. म्हणजे हा सराव आपल्याला टाळ वाजवण्यासाठी किंवा भजनाचं भजनाला पकडण्यासाठी खूप आवश्यक आहे. हा एक भाग झाला. आणि दुसरा एक भाग मी तुम्हाला याच्यानंतर दुसरा भाग सांगतो की भज भजन भजनामध्ये मात मात्र्यात भजन कसं सुरू करायचं किंवा कोणत्या मात्र्यातून भजन सुरू होतं त्याचं एक उदाहरण देऊन मी तुम्हाला सांगतो. यामध्ये टाळाचा सराव करताना हा आपण पंधरा वीस दिवस जर हा सतत सराव केला तर नक्की आपल्याला हे जमेल अशी माझी खात्री आहे. आपण हे समजून घ्या आणि काही अडचण येईल पुन्हा मला विचारा, मी समजून सांगेल. कारण टाळ वाजवणं येणं आवश्यक आहे. टाळाशिवाय आपल्याला भजन कळत नाही, ते मागे पुढे होतं ना, त्याला कारण एक की आपला ताल पक्का नसतो आणि आपली लय कमी जास्त होते. लय म्हणजे वेग, म्हणजे सूर ताल लय. मग सूर म्हणजे आपल्या कंठातून आपण हार्मोनियममध्ये जो मिळवतो तो, आणि ताल म्हणजे हा जो धिन न धिन धिनक तीन न तीन तीनक हा ताल आहे, म्हणजे हा भजनी टेका म्हणतो आपण त्याला. आणि लय कशाला तर वेग आला. म्हणजे मी आता मगाशी म्हटलं की ऐंशी टेम्पो लावला ऐंशी टेम्पो लावला तर तो धिन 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 क, पण जरा वाढवला की मग धिन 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 क तीन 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 क, पुन्हा वाढवला तर धिन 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 क तीन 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 क, याला लय म्हणतो आपण, म्हणजे वेग कमी जास्त करणे लय म्हणतो. एवढी गोष्ट या व्हिडिओतून लक्षात घ्या. तसं मी टाळाच्या भाग नंबर एक मध्ये दोन मध्ये समजून सांगितलेले आहे, तरी पण हे साधा संवाद व्हावा आपल्याशी डायरेक्ट म्हणून त्या दृष्टिकोनातून सांगितलं आहे. याच्यानंतर भजनामध्ये आपल्या तालाचा वापर कसा करायचा किंवा तालामध्ये आपण भजन कसं घ्यायचं याचा व्हिडिओ मी तुम्हाला देईल. तूर्त एवढं पुरे. रामकृष्ण हरे.